चला तर मंडळी, आज पुन्हा एकदा किचनपासूनच आपल्या व्हिडिओला सुरुवात होत आहे आणि आज किचनमध्ये बनत आहे मस्तपैकी असं बटाटा वाटाणा पराठा. आता कसं आहे, मटारचा सीझन आहे, हिरवागार असा छान वाटाणा बाजारात आलेला आहे आणि नवीन बटाटा पण बाजारात येत आहे. मग मुलांची आज फरमाईश होते, मम्मी पराठा बनव, बटाटा वाटाण्याचा पराठा बनव. म्हटलं ठीक आहे चला. तर त्याच्यासाठी मी सगळ्यात पहिले कुकरला 1 किलो आपले बटाटे कुकरला बटाटा लावून दिला आहे. बटाटा उकडून घ्यायला लावला आहे. एका बाजूला हिरवा वाटाणा पण गरम पाण्यात थोडा शिजवून घेते मी छानपैकी असा. तर बघा, हे बघा, असा आपला उकडून घेतलेला बटाट्याचे साल काढून घेतले आणि बटाट्याच्या बारीक अशा फोडी करून घेतल्या आहे. वाटाणा पण आपला शिजला आहे, तो पण त्यातला पण पाणी काढून घेतला आहे आणि हिरवी मिरची, आलं, लसूण असं साहित्य घेऊन मिक्सरला छानपैकी बारीक करून घेतलं आहे आणि आता फोडणीची सुरुवात झाली आहे. तर मस्तपैकी कढई ठेवली, कढईत ना तेल टाकलं आहे. तेल गरम झालं, त्यात हिंग टाकलं, थोडंसं जिरे मोहरी टाकली. मग म्हटले चला आता याच्यानंतर आहे ना थोडी मीठ हळद टाकू आणि मग आपण जे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे ते पण यात टाकणार आहे. तर सध्या कसं आहे, बाजारात वाटाण्याचा सीझन आहे ना, दरवेळेस एवढे वाटाण्याचे वेगवेगळे पदार्थ बनवत नाही बरं का, पण यावेळेस मी मनावर घेतलं की ज्या सीझनला जी वस्तू येते ना ती मुलांनाही खाऊ घालायचीच. मुलं आहे ना वाटाणा असं डायरेक्ट खायला खूप कंटाळा करतात. हे बाकी फळं वगैरे जे येतं ते मी त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं खाऊ घालतच असते, पण नाही ना हिरवा वाटाणाच त्यांना एवढा आवडत नाही. पण मग यावेळेस म्हटले त्यांना पराठा करून, सँडविच करून किंवा वेगवेगळे काही प्रकार बनवून आपण त्यांना खाऊ घालू. तर चला, हे बघा, असं मस्त ते हिरवी मिरचीचं घेतलेलं वाटण टाकलेलं आहे आणि ते हिरवी मिरची चांगली परतली की त्यात आपण कापून घेतलेल्या ज्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्या त्या टाकणार आहेत आणि त्याच्यात ते वाटाणा पण टाकणार आहे जो आपण गरम पाण्यात शिजवून घेतलेला आहे. आणि हे सर्व एकत्र टाकलं की छान परतलं की त्याला आहे ना असं छान स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे ती भाजी अशी एकजीव होते आणि ती एकजीव झालेली भाजी. आणि एका बाजूला मी असंच पोळ्यांचं पीठ मळून ठेवलेलं आहे रेग्युलर आपलं. त्यांचं चाललं होते की मम्मी सँडविचच कर, पण म्हटले नको, नेहमी नेहमी ब्रेड वगैरे अशा बाहेरून आणलेल्या वस्तू खाणं काही शरीरासाठी चांगलं नाही आहे, मी तुम्हाला पराठाच करून देणार आहे बोलले आज. तर मग चला, एका बाजूला तोपर्यंत मी पीठ पण मळून ठेवलं आणि दुसरीकडे आपली ही तयारी पण चालली आहे. तर मग तुम्हाला पण ही बटाटा वाटाण्याचा पराठा कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा आणि तुमच्या घरात मुलांची अशी वेगवेगळी फरमाईश असते का ते पण कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.